आपल्या राज्याची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या निमित्ताने आयोजित या कॉर्नर सभेचे अध्यक्ष नसीरभाई पठाण, या सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते, आपल्या या परिसरामधील सर्व उपस्थित माता भगिनी, सर्व बंधू, उपस्थित पत्रकार, वीस तारखेला म्हणजे आता आजची सतरा तारीख आहे, अठरा, एकोणीस, वीस, दोन दिवसानंतर आपल्या सर्वांना आपल्या राज्याची विधानसभेची विधानसभेचा सभागृह याच्यामध्ये आपला प्रतिनिधी कोण असावा हे मतदान करण्यासाठी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी जायचं. या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना आपण मतदान केंद्रावर गेल्यानंतर तिथं मतदानाचं मशीन असेल, त्या मशीनवर माझं एक नंबरचं बटन आहे, चिन्ह घड्याळ आहे, तिथं फोटोही असेल, आता माझी ओळख आहेच ना, फोटो जवळ घड्याळाचं चिन्ह असेल, त्या घड्याळ घड्याळाचं बटन दाबून आपण सर्वांनी ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला भरभरून मतदान केलं, मताधिक्य दिलं, त्याच पद्धतीने किंवा त्याच्यापेक्षाही जास्त आपण दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये मताधिक्य द्यावं आणि मला पुन्हा एकदा आपल्या सर्वांची काम करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. कारण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये आपण मतदान करत असताना आपल्याला जे काही शब्द दिले होते, जे काही आपल्याला वचन दिलं होतं, ते बहुतांशी गोष्टी आता पूर्ण झालेल्या आहेत किंवा पूर्णत्वाकडे जात आहे. सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे कुठला? आपला पाण्याचा प्रश्न. मागच्या काळामध्ये आठ दिवसाआड, दहा दिवसाआड, पंधरा दिवसाआड, तेवीस दिवसाआड आपण पाणी बघितलं.
आणि जशी निवडणूक झाली त्या कामासाठी मी कामाला लागलो, ते काम होण्यासाठी. म्हणून एकशे एकतीस कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणून आपण आता पाच नंबर तलावाचं काम पूर्ण केलेलं आहे. इथे बसलेल्या किती लोकांनी पाच नंबर तलाव बघितलाय? हात वर करून सांग. तर आपण तीन दिवसाआड पाणी केलेलं आहे. आपल्याकडे एवढा पाणी साठा झालेला आहे का तुम्हाला आपण दिवसाडही पाणी देऊ शकतो. करायचं का दिवसाड? नाही म्हणता येत. आपल्याकडे राहिलेले टाक्यांचं काम पूर्ण करायचे आणि पाईपलाईन शिफ्टिंगचे काम करायचे, वॉल कमी करायचे. तर एका वेळेस जास्त ठिकाणी पाणी देता यावं म्हणून वॉल कमी करायचे, कारण प्रेशरनी आता पाणी येतंय. हे सर्व कामं पूर्ण करून आपल्याला दिवसाड पाणी घ्यायचंय. आणि ज्या पद्धतीने पाच नंबर तलाव पूर्ण केला त्या पद्धतीने आपल्याला एक ते चार तलाव पूर्ण करून रोज पाणी घ्यायचंय. रोज पाणी आलंच पाहिजे. रोज पाणी आलं तुम्हाला साठवायची गरजच नाही ना. आपली भानगड अशी झालेली आहे, आता तीन दिवसात पाणी येतं तरी आपण आठ दिवसातच साठवू राहिलो, बरोबर आहे का? आणि त्याच्यामुळे कटकट होऊ राहिली. दर तीन दिवसांनी येतंय ते पाणी फेकून द्यायचं, परत आठ दिवसात साठवायचं. आता सवयीचा भाग झालेला आहे तो. ती सवय मोडता मोडता थोडा वेळ जाणार आहे, याची मला कल्पना आहे. तीन दिवसाआड झाल्यानंतर तीनच दिवसात साठवायचं, दिवसाआड झाल्यानंतर दिवसाच साठवायचं, रोज म्हटल्यानंतर साठवायचीच गरज नाही. तेव्हा आपल्याला रोजही पाणी घ्यायचंय, यासाठी मला राहिलेले कामं पूर्ण करायचे. नुसतं पाण्याचा प्रश्न नाही, तर आपले रस्ते असतील, गटारी असतील, या सर्व गोष्टीसाठी आपण निधी मंजूर करून ठेवलेला आहे. या आचारसंहितेचा काळ आला, सलग तीन आचारसंहिता आल्या, लोकसभेची आली, शिक्षक मतदारसंघाची आली, आता विधानसभेची आली, आणि म्हणून आपल्याला चार सहा महिने काही कामं करता आली नाही. आपला निधी मंजूर आहे, तुमचे कामं संपून जातील पण निधी संपणार नाही, एवढे निधी मंजूर आहे.
शिवाजी आप्पा असतील, अजितभाई, काम काय करायचे हा प्रश्न त्यांच्या समोर पडलेला आहे. सगळे कामं करून तरी तीस लाख रुपये निधी राहतोय तुमच्या प्रभागाचा. त्या तीस लाखाचं करायचं काय हा प्रश्न त्यांच्या समोर पडलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही कामाची चिंता करू नका. रस्ते, गटारी या सर्व होऊन जाणार आहे. फक्त आचारसंहिता तीन दिवसानंतर संपणार आहे, त्यानंतर लगेच कामाला लागायचं. राहिलेले टेंडर आपण काढून घ्यायचे आणि ते कामं मार्गी लावायचे. तीन चार दिवसानंतर हे सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत. एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही. आपल्या भागातील अनेक तरुण आहेत, अनेक माता भगिनी आहेत ज्यांना छोटा व्यवसाय काहीतरी चालू करायचा. म्हणून शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आपण व्यापारी संकुल मंजूर करून आणलेले. बस डेपोच्या इथे व्यापारी संकुलाचं काम चालू झालेलं आहे. नगरपालिकेसमोर दोन व्यापारी संकुल आपण त्याचं काम आता चालू करणारे आचारसंहिता संपल्यानंतर. बाजारतळाकडे अजून एक व्यापारी संकुल आपण करणार आहे. आणि शहरामध्ये अजून तीन चार ठिकाणं आहेत जिथे आपल्याला व्यापारी संकुल करायचे. पंचायत समितीचे क्वार्टर असतील तिथं एक चांगलं व्यापारी संकुल करायचं. अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या मागच्या बाजूला शांतता, खाली बसा, खाली बसा, खाली, काही नाही, गाय गाय. त्या आपल्या तरुणांना, आपल्या माता भगिनींना छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी जागा पुरेशी उपलब्ध झाली पाहिजे, म्हणून माझे प्रयत्न मागच्या काळामध्ये होते आणि पुढच्याही काळामध्ये असतील. एवढ्यावरच आपल्याला थांबायचं नाही. आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये सोनेवाडी येथे पण एम I D C मंजूर करून आणलेली आहे. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते आदरणीय अजितदादा यांच्या मदतीने आपल्याला तिथे नवीन उद्योग आणायचे. सहा ते सात हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल अशा पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे.
आपल्याला तेवढ्यावर पण थांबायचं नाही. आपल्या कोपरगाव शहरामध्ये स्टेशन रोडच्या बाजूला चारशे तेहतीस एकर जमीन शासनाची आहे. आपल्याला ही देखील जमीन एम I D C ला द्यायची आणि तिथे देखील आपल्याला नवीन उद्योग आपले नेते अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणायचे. तिथे देखील लोकांना रोजगार मिळतील. आपल्या तरुण असतील, आपले माता भगिनी असतील, त्या सर्वांना कुठला ना कुठला रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल यासाठी माझे प्रयत्न असतील. दोन पैसे आपल्या घरामध्ये आले पाहिजे हा प्रयत्न माझा त्या ठिकाणी असेल. दोन पैसे आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपल्या मुलांचं शिक्षण असेल, आपल्या घरातले लग्न असतील, दवाखान्याचा खर्च असेल, कुठल्याही गोष्टीला आपण ते वापरू शकतो. म्हणून या सर्व गोष्टी आपल्याला या पुढच्या काळामध्ये करायच्या. अजिजभाईंनी सांगितलं, आपल्या परिसरामध्ये माऊली मंगल कार्यालय इथे नवीन भव्य असं मंगल कार्यालय आपण उभारलं उभारणार आहे. त्याचं देखील टेंडर होऊन आता आचारसंहितेच्या नंतर त्याचंही भव्य काम त्या ठिकाणी होणार आहे. हजार पंधराशे लोक बसतील एवढं मोठं मंगल कार्यालय त्या ठिकाणी होणार आहे. ते पण नाममात्र दरामध्ये तुमचं काय असेल ते ठरवून घ्या. मोफत द्यायचं तर मोफत द्या, मोफत द्यायचं ठरवून मोफत द्या. काय आपल्या गरीब कुटुंबातील सदस्यांसाठी द्या, ते काय कोणाच्या मालकीचं नाही, शासनाच्या माध्यमातून ते आपण उभारणार आहे. त्याच पद्धतीने आपण आत्ताचं जे काही ग्रामीण रुग्णालय आहे तीस बेडचं आहे, त्याच्या पाठीमागे आपण शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी उभारतोय. त्याचं कामही चालू झालेलं आहे. त्या माध्यमातून आपले गरीब कुटुंबातील रुग्ण असतील त्यांना त्या ठिकाणी उपचार घेता येतील. अशी सर्व सोय आपण या पाच वर्षामध्ये केलेली. अनेक शासकीय इमारती झालेल्या आहेत, ते आता आपल्या शहरामध्ये वैभव घालणाऱ्या त्या इमारती असणार आहेत. परंतु आपल्याला गरज काय, आपल्या अडचणी कमी झाल्या पाहिजे. पाणी, रस्ते, गटारी वगैरे, स्वच्छता या सगळ्या गोष्टी तर झाल्याच पाहिजे. की आपल्या देशाला पंच्याहत्तर वर्ष झालेली आणि अजूनही आपण जर पाण्यावर भांडत बसलो तर आपण चाललोय कुठं हा विचार करण्याची गरज आपल्याला या ठिकाणी होती.
आणि म्हणून हा प्रश्न मुळापासून आपण संपवलं किंवा संपवतोय. भविष्य काळामध्ये रोज पाणी होणारच आहे, ते केल्याशिवाय मी थांबणार नाही हा शब्द या आपल्याला या निमित्ताने देतो. निवडणुका येतील, निवडणुका जातील, निवडणुकीमध्ये अनेक लोक उभं राहतात, निकालाची चिंता मला नाही. तुमच्या उपस्थितीवरनं निकाल लागलेला आहे. या निमित्ताने आपल्याला विनंती आहे, आपल्याला जास्तीचं मताधिक्य घ्यायचंय, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे. तुम्ही सर्वजण मतदान तर करणारच आहे, करणार आहे ना? लाडक्या बहिणी किती आहे? सगळ्या लाडक्या बहिणीचे, लाडक्या बहिणी यांनी तर ठरवलेलं आहे, ठरवलंय ना लाडक्या बहिणीने? एक नंबर बटन चिन्ह तुमचं मतदान नाही, तुम्ही थांबा आता. काय तुमचा आवाज आहे ना मला? एक नंबर बटन चिन्ह ते आपले स्टार प्रचारक आहे. अजून मतदान नाही आहे पण जोरात ते भावी नगरसेवक आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपलं मताधिक्य एवढं असलं पाहिजे, आपल्या बारा नंबर प्रभागाचा रेकॉर्ड शहरामध्ये झालं पाहिजे, एवढं मतदान आपण त्या ठिकाणी करा.
घर टू घर एक नंबरचं बटन घड्याळ.
परवाच्या दिवशी आपले नेते आजी आदरणीय अजितदादा यांची सभा झाली. आपण कोणी आले होते का? जे आले होते हात वर करा. सभा ऐकायला आले होते का? कोण आलं होतं? हात वर करा. महिला नव्हत्या, बरोबर. अच्छा, पुरुष होते. आपल्याला अजितदादांनी एक शब्द टाकलेला आहे, तर तुम्ही मताधिक्य वाढवा, मी आपल्याला निधी त्या ठिकाणी वाढवेल. मागच्या काळामध्ये साडेआठशे मतांनी आपण सर्वांनी मला निवडून दिलं.
त्याच्यामध्ये जर वाढ झाली तर विचार करा किती निधी आपल्या परिसरामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्याला, मतदारसंघाला त्या ठिकाणी मिळेल, याचा विचार करा. आणि येत्या वीस तारखेला न चुकता एक नंबर बटन, चिन्ह घड्याळ याचं बटन दाबा आणि भरभरून मला मतदान द्या एवढी विनंती करतो. मी म्हटलेलो निकाल लागलेला आहे, पण तुम्ही काही बोलायचं नाही का, राहून द्या, मतदानाला नाही गेलं तर काय फरक पडतो. आपण सर्वांनी आवर्जून मतदानाला जायचं, नुसतं आपलं नाही आपल्या सर्व घरच्यांचं मतदान करून घ्यायचं. तेवढ्यावर न थांबता दोन दिवस बाकी आहे, उद्याची अठराची तारीख, परवा एकोणीस तारीख, या दोन दिवसामध्ये आपले जिथं कुठे नातेवाईक असतील, जिथं कुठं आपले मित्र मैत्रिणी ओळखीचे लोक असतील, या सर्वांना आपण माझ्या वतीने फोन करा आणि मला मतदान करण्याची विनंती करा. आपण सर्वांनी जर हे काम केलं तर निश्चितपणाने मला चांगलं मताधिक्य घेण्यासाठी ही फार मोठी मदत होणार आहे. तर आपण सर्वजण कराल का? प्रत्येक जण किती फोन करेल? दहा फोन कराल दोन दिवसात? फोनच करायचंय, मी काय फिरायला नाही सांगत तुम्हाला. तर प्रत्येकाने एवढं या दोन दिवसामध्ये फोन करा. आता रात्री करू नका, आता झोपले असतील लोक, उद्या सकाळपासून चालू करा. तर प्रत्येकाने दहा फोन करा, ही फार मोठी मदत मला मताधिक्य मिळण्यासाठी होईल. तर आपण सर्वांनी आवर्जून मतदान करत असताना इतरांना विनंती करावी, एवढंच आपल्या सर्वांना या निमित्ताने आवाहन करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय राष्ट्रवादी.